देशात प्रगतीच्या दिशेने वेगानं वाटचाल करत असलेलं महाराष्ट्र राज्य, ऐतिहासिक पौराणिक वारसा असलेला Vasmat विधानसभा मतदारसंघ. Vasmat विधानसभा मतदारसंघाचा विकास मात्र दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी रखडला होता. जणू काही मतदारसंघात विकास कामांना खीळच बसली होती. मतदारसंघातील शहरी भागासह ग्रामीण भागातील रस्त्यांची धूळधाण झाली होती. शेतीचा पाठ, पाण्याचा प्रश्न देखील गंभीर झाला होता. मतदारसंघातील कालव्यांची दुरावस्था, त्यामुळे पाण्याचा होणारा अपव्यय, Vasmat शहरातील तथा ग्रामीण भागातील पाण्याच्या योजनांवर कोणतंही काम न झाल्यानं गंभीर झालेला पाण्याचा प्रश्न, त्याचबरोबर मतदारसंघातील एक ना अनेक विकासांचे मूलभूत प्रश्न अनुत्तरित होते. अशा आव्हानात्मक परिस्थितीत दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मतदारसंघातील सुज्ञ मतदारांनी मोठ्या अपेक्षेनं युवा नेतृत्व चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांच्यावर मतदारांनी मतदारसंघातील विकासाची जबाबदारी टाकली. राष्ट्रवादी पक्षात सच्चा कार्यकर्ता म्हणून काम करत असताना चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांनी सर्वांगीण विकासाचा जणू काही विडाच उचलला. मतदारसंघातील रस्त्यांची मागील पाच वर्षांखाली काय अवस्था होती हे आपण सर्व जाणून आहात. या खराब रस्त्यामुळे झालेले अपघात, वेळेचा होणारा अपव्यय हे सर्व लक्षात घेता आमदार राजूभैयांनी रस्ते निर्मिती तथा दुरुस्तीवर भर दिला. मतदारसंघातल्या अनेक गावागावात जाणाऱ्या रस्त्यांसाठी आजपर्यंत त्यांनी कोट्यवधी रुपये निधी आणला, त्यासाठी मंजुरी देखील मिळाली. यामध्ये बहुतांश रस्त्यांची कामे झाली असून काही रस्ते पूर्णत्वाकडे जात आहेत, तर काही रस्ते प्रगतीपथावर आहेत. आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांनी विविध शासकीय कार्यालयांच्या नवीन इमारत उभारणीसाठी यामध्ये पंचायत समिती, शासकीय विश्रामगृह, शासकीय रुग्णालय यासह विविध शासकीय इमारतींसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी मतदारसंघात आणला. नुसता निधीच आणला नाही तर अनेक इमारतीचे काम सुद्धा प्रगतीपथावर सुरू आहे. संपूर्ण विश्वावर दोन हजार वीस साली कोरोनाचं जीवघेणं संकट आलं. त्यामुळे संपूर्ण जगाला कधीही न अनुभवलेल्या लॉकडाऊनला सामोरं जावं लागलं. यामध्ये प्रत्येकाला आपला जीव वाचवण्यासाठी स्वतःला घरात कोंडून घ्यावं लागलं. या कोरोनाच्या पहिल्या लाटेत नागरिकांचे आरोग्य अबाधित राहावं यासाठी आरोग्य विभागाला आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांनी आवश्यक साधन सामग्री तथा त्याचा पुरवठा करून सर्व प्रकारची मदत केली. Vasmat येथे दोनशेच्या वर बेडचे कोविड सेंटर उभारण्यासाठी त्यांनी मदत केली. त्याचबरोबर Vasmat येथे डेडिकेटेड कोविड सेंटर उभारून बाधित रुग्णांसाठी सर्व सुविधा पूर्ण करून दिल्या.
त्यामुळं कोरोनामध्ये पहिल्या आणि दुसऱ्या लाटेत आलेल्या अडचणी दूर करण्यासाठी खूप मोठी मदत केली. त्याचबरोबर अतिवृष्टीमुळे शेती पिकांचं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तथा कुरुंदासारख्या गावात पाण्यानं वेढा घातला असताना स्वखर्चातून नागरिकांना मदत करण्यास सुरुवात केली तथा शासनाकडून मदत मिळवून देण्यासाठी सुद्धा शर्थीचे प्रयत्न केले. स्वतः पाण्यामध्ये भिजत संकटात असलेल्या नागरिकांना मदतही केली. त्यांना खाण्यापिण्याची व्यवस्था करण्यापर्यंत आमदार राजूभैया नवघरे यांनी मदत केली. शेतकऱ्यांबरोबरच ग्रामीण भागातील तथा शहरी भागातील शालेय विद्यार्थ्यांना देखील नवोदयच्या माध्यमातून सराव परीक्षा घेत त्यांची बुद्धिमत्ता वाढावी, त्यांचा विकास व्हावा, ग्रामीण भागातील विद्यार्थी देखील शहरी भागातल्या विद्यार्थ्यांसारखे शिकावे यासाठी मागच्या चार वर्षांपासून नवोदय सराव परीक्षा आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांच्या तथा सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून घेतल्या जात आहेत. त्याचबरोबर राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून गोरगरीब शेतकरी कष्टकरी यांच्या शेकडो मुलामुलींचे लग्न स्वखर्चातून विवाह सोहळे ठेवत अनेक शेतकऱ्यांना आधार दिलाय. मतदारसंघातीलच नव्हे तर जिल्ह्यातील मुलामुलींना विविध क्रीडा स्पर्धेत भाग घेता यावा यासाठी देखील त्यांनी स्पर्धा ठेवल्या. समाजातल्या प्रत्येक जाती धर्मातील प्रत्येक समाजातल्या घटकापर्यंत पोहोचत त्यांच्या अडीअडचणी जाणून घेत प्रत्येक समाजाच्या धार्मिक स्थळासाठी देखील त्यांनी निधी खेचून आणला. मतदारसंघातील जनतेच्या अडीअडचणी जाणून घेत त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी नेहमीच जनता दरबार, त्याचबरोबर शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून मतदारसंघातील जनतेचे प्रश्न सुटावेत यासाठी प्रत्येक महिन्याला प्रत्येक डिपार्टमेंटमधील अधिकारी कर्मचाऱ्यांना बोलवून त्यांची बैठक घेत नेहमीच त्यांनी प्रश्न सोडवले आहेत. अनेकदा प्रश्न सोडवत असताना कार्यालयातच बसून तथा अनेकदा स्वतःच्या गाडीतही बसून जेवण करताना मतदारसंघातील जनतेनं त्यांना पाहिलं आहे. आजपर्यंतच्या एकाही आमदाराने एवढ्या मोठ्या प्रमाणात मतदारसंघासाठी निधी खेचून आणला नाही तथा मतदारसंघातील दिवसभरात हजारो सर्वसामान्य गोरगरीब कष्टकरी तथा मतदारसंघातील जनतेचे प्रश्न सोडविणाऱ्या तथा तेथे येणाऱ्या प्रत्येकाची अडचण सुटू शकते अशी मतदारसंघातील प्रत्येक नागरिकाला खात्री आहे. म्हणूनच या निमित्ताने म्हणावंसं वाटतं की होय, Vasmat विधानसभा मतदारसंघ बदलतोय आणि प्रगतीच्या दिशेने वाटचाल करतोय.